मुदखेडमध्ये मी जाऊन दोन टर्म नगरसेवक झालो. मी झालो नाही बरं, पण मला होऊ दिले नाही. न होऊ द्या म्हणजे कारण यायचा हातात की उत्तम चव्हाण लय खराब आहे, उत्तम चव्हाणला काउन्सिलमध्ये जर नेलं तर उत्तम चव्हाण भांडणं करते, ही अपेक्षा करून. आणि एकतर कसं झालं, मी कट्टर हिंदूवादी पहिल्यापासून. नाही, नाही, जाऊ दे ना, आता बघून होतो आपण. तिथल्या वेळेस नगरपालिकेला मी नगराध्यक्षाचं तिकीट मागितलं, तर माझं तिकीट याच्यामुळं कटलं. आणि तिथं कदाचित मला दिलं असेल तर मी नगराध्यक्ष झालो असतो. पहिलं प्रथम आल्यामुळं आणि आमदार होऊन आल्यामुळं पहिलं प्रथम ताईचे आभार, त्याच्या संग तसेच आमच्या तालुक्याचे तालुका अध्यक्ष, माझे जुने मित्र, आम्ही लई दिवस एका जागी बीजेपीमध्ये काम केलो. काही 10 वर्षापूर्वीच काँग्रेस जॉईन केली होती. त्याच्यानंतर परत साहेब बीजेपीमध्ये आले आणि मी मुंबईला गेलो. जाता जाता साहेबाला म्हणलं, "साहेब, मी एवढं खुश आहे आज की एवढं खुश आहे." म्हणले, "कसं काय साहेब?" मी म्हणलं, "मला तुम्ही जुन्या जागी आणल्या, कारण का की मी जुना बीजेपीचा कार्यकर्ता होतो, त्याच्यामुळे जास्त खुशी वाटली." त्या दिवशी मारुती किरकर सुद्धा माझ्यासोबत होते. आम्ही मुंबईला ही गोष्ट थोडी हसण्यावर नेली, पण योग असा झाला की आज बीजेपीमध्ये आल्यामुळं एकतर केंद्रामध्ये सत्तेत आल्या आणि आज महाराष्ट्रात सत्ता आली, ज्याच्यामुळं सगळं पहिलं प्रथम की साहेबांना जो डिसिजन घेतला तो चांगला घेतला असं आज सगळे लोक म्हणाले. मागच्या काळात काही लोकांना सांगितलं, साहेबांना गलत केलं, साहेब काँग्रेस सोडायला न पाहिजे होती, ही ज्याची भावना होती ते सुद्धा आज म्हणाले की साहेबांना डिसिजन घेतला, साहेबाला काय कळते की पुढचं आम्हाला माहीत नाही, पण साहेब एक खरोखरच म्हणावं लागेल की साहेब चांगल्या टायमाला पक्ष जॉईन केला. आज साहेब खासदार झाले आणि ताई आमदार झाल्या. आज मला एवढं म्हणायचं आहे की आता ताई आम्हाला तर सगळंच काही मिळालेलं आहे. आता सगळ्यांना रोहिदास जाधवनं सांगितलं, आमच्या पोलीस पाटलांना, म्हणजे माझे बंधू पोलीस पाटील होते, आता सरपंच आहेत. आणि मी या गावाचा जन्म, म्हणजे मी या गावात माझा जन्म झालेला आहे. हे माझा ही जन्मभूमी आणि मुदखेड माझी कर्मभूमी म्हणलं तर चालतंय. मुदखेडमध्ये मी जाऊन दोन टर्म नगरसेवक झालो. मी झालो नाही बरं, पण मला होऊ दिले नाही. न होऊ द्या म्हणजे कारण यायचा हातात की उत्तम चव्हाण लय खराब आहे, उत्तम चव्हाणला काउन्सिलमध्ये जर नेलं तर उत्तम चव्हाण भांडणं करते, ही अपेक्षा करून. आणि एकतर कसं झालं, मी कट्टर हिंदूवादी पहिल्यापासून. नाही, नाही, जाऊ दे ना, आता बघून घेतो आपण ती वेळ आल्यावर, आता वेळ येणारीच आहे, हे जवळच आहे, फार दिवस नाही. हा, तर उत्तम चव्हाण जातीवादी आहे, हिंदूवादी आहे, उत्तम चव्हाणला मुसलमानाचं वोट मिळत नाही, या भावनेनं सुद्धा माझी गेल्या वेळेस नगरपालिकेला मी नगराध्यक्षाचं तिकीट मागितलं, तर माझं तिकीट याच्यामुळं कटलं.
आणि तिथं कदाचित मला दिलं असेल तर मी नगराध्यक्ष झालो असतो. पण आता काय आमच्या नशिबात फुटलेलं होतं काय की मला कुठंच काही मिळालं नाही. मी साधा ग्रामपंचायतचा सदस्य सुद्धा झालो नाही. माझ्या घरातून माझी सून सरपंच झाली, माझा मुलगा ग्रामपंचायत सदस्य झाला, आमचा बंधू सरपंच झाला, पण माझ्या नशिबात काही झालं नाही. पण मी एकदा साहेबाच्या अपोजिट उभं टाकून मार्केट कमिटीला निवडून आलो होतो, तेवढं मात्र मला मिळालं होतं पद. पण आतापर्यंत आता मला अपेक्षा आहे, कारण का आज समाज साहेब आमच्या पाठीमाग आहे की आमचा समाज आमच्या शब्दाला केव्हाच दुजोरा दिलेला नाही आणि याच्या पुढे सुद्धा देणार नाही. कारण का आम्ही समाजाच्या अडीअडचणीमध्ये मी 80% समाजकारण करतो. समाजाच्या भानगडी, समाजाचे भांडणं, माझ्या तंड्यात नवरा बायकोचं जरी भांडण झालं तर मी आल्याशिवाय मिटणार. माझा मोठा मोठा तंड्यामध्ये रोहिदासचे वडील आणि मी आमच्या समाजाची पंचायत करायचो. पण आज त्यांचं वय झालं, ते जागेवर बसले, त्याची पुरी जिम्मेदारी माझ्यावर दिलेली आहे. मी भोकर तालुका असो, उमरी असो, किनवट असो, हदगाव असो, माहूर असो, मी आंध्रापर्यंत पंचायतीला जातो. माझ्या तारीखा बुक आहेत सगळ्या. जशा त्याच्यासाठी काहीतरी समजा न शिकलेला माणूस आहे मी, ढोर वळत वळत तिसरी शिकलेला माणूस आहे मी, काय फार मोठा BA BA झालेला नाही, पण समाज माझा ऐकते, हेच मला म्हणावं लागेल की समाजामध्ये ज्याची छाप तो जगात मोठा माणूस. तर आज हे माझा छोटूसा तंडा आहे. आमच्या आता तिन्ही तंडे तिथून बघल्या, पिंपळगाव रोहित पिंपळगाव तांडा, चिकाळा मोठा तांडा, चिकाळा लहान तांडा, पांगरगाव तांडा असेल आमच्या तालुक्यात, दरेगाव तांडा असेल, खटकाळीचा तांडा असेल, वर्दळा तांडा असेल, प्रत्येक जागी आपले तांडे प्लस आहेत. आता मला एकच म्हणायचं आहे, काही मागायचं नाही, पण परिस्थिती अशी आहे की काही गावामध्ये छोट्या मोठ्या समस्या आहेत. सगळ्यात पहिलं समस्या आमच्या इकडे लाईटचा फार मोठा प्रॉब्लेम आहे. लाईटसाठी प्रत्येक जण परेशान आहे. आज पाणी कॅनलला पाणी आलं, कोई मोटारी कॅनलवर बसलेला आहे, पण ते मोटारी कॅनलवर बसून सुद्धा लाईट नसल्यामुळं ते पाणीच मिळत नाही. शेतकऱ्याची शेती वाळून जाते, कुणाचा ऊस वाळून चाललाय. माझा काका रोज बोंब मारायला, माझा ऊस गेला नाही, माझा ऊस वाळून गेलाय, माझा ऊस वाळून गेलाय. 8 दिवसापासून म्हणाले मला कारखान्याला चल आणि ते माझी टोळी आणून दे. माझ्या मागं सतत रोज लागलं, आताच म्हणून लागलं, मला काही माहित नाही, माझ्या संग सकाळी चल म्हणले, नरेंद्र भाऊला भेटून मला टोळी दे. तर ताई आता आम्हाला काही रोड बीडचे कामं चालत राहणार आहात आणि तुम्ही देणारच आहात. आता एक आता आमच्या इथं एक आम्ही एक सभागृह बांधलेला आहे. त्या सभागृहामध्ये त्यावेळेचे ग्रामसेवकानं ते 10-12 लाख रुपये आले होते आणि ती मी पुरी स्ट्रक्चर बांधलं. आणि त्या ग्रामसेवकाला अधिकार होता पैसे उचलायचे, त्या ग्रामसेवकानं पैसे उचलून पुरे पैसे खाऊन टाकले, ना फरशी केली ना काही केलं. ते एवढा मोठा जवळपास 30 बाय 50चा बांधकाम झालेला आहे. त्याला जर आम्हाला थोडी निधी दिली आणि त्याचं जर फरशी आणि त्याला गिलावा जर करून दिला तर आमची ग्रामपंचायतची इमारत तिथं होऊन जाते. आम्हाला नवीन ग्रामपंचायत इमारत घ्यायची काही गरज नाही.
तर त्याच्यासाठी चांगला सभागृह बांधलेला आहे, बांधकाम झालेला आहे, वरी स्लॅब झालेला आहे, सगळं झालेलं आहे. पण त्याला राजीव गांधी भवन आहे, राजीव गांधी भवन बांधलेलं आहे. आणि ते बांधकाम करत करता त्या ग्रामसेवकानं पैसे उचलले, ते खाला आणि पळून गेलं, ते जेलमध्ये जाऊन बी आला वापस. पण ते काही पैसे आम्हाला मिळाले नाही. आमचा सभागृह तसंच राहिलेला आहे. त्याला आपल्या मार्फतून काही निधी दिल्या तर आम्हाला ग्रामपंचायत तिथे होऊन जाते. आम्हाला ग्रामपंचायती, दुसरी ग्रामपंचायत काही आवश्यकता नाही. आता मला काही जास्त बोलायचं नाही. आपण आमच्या तंड्यामध्ये काही 442 वोटिंग झाली, त्याच्यापैकी 417 वोटिंग आपल्याला झाली, 11 वोटिंग काँग्रेसला झाली, कशी झाली माहित नाही. पाच वोटिंग त्या BSPला, त्या हत्तीला गेली, कशी गेली. तीन वोटिंग त्या याला गेली, त्या वंचितला गेली. एक गेली, एक वोटिंग वंचितला गेली. कारण का, तर एक होता आमचा भावकीचाच होता, लयच आमचा विचार फिरू लागला होता, बस म्हणलं म्हणून त्याला आम्ही एजंट होऊ दिला नाही. अशी गोष्ट झाली. आता इथून पुढे सुद्धा आम्ही तुमच्या हाकेला हो देऊन जिथं म्हणलं तिथं अर्ध्या रात्री उभं राहू. आमच्यानं जेवढं होईल तेवढी इमानदारीनं पुढं जेवढी सेवा करता येईल तेवढी सेवा करू. आणि आता तुमच्याकडून आम्हाला सेवा हवी आहे. आमच्या ज्या विकासाचे कामं तुम्ही करा, एवढंच बोलतो आणि थांबतो. माझ्या तंडेवाल्याला एवढीच विनंती करतो की येर आंग सुद्धा आपण हनूच मतदान करा, आपण हनूच एकोपा दिकाळा. तम जर हमार लार रे तो हमार इज्जत बढेवाळ छ। ओर करता मार सेन हात जोडा विनंती छ, काहीतरी हमार कमी जास्त चुके हो, हम कधी कुठं बी आमच्या समाजामध्ये आमच्या थोडी बहुत चुका होतात, बोलता बोलता माणूस चुकते, पण आम्ही बोलणारे आहोत. त्याच्यामुळे आमच्या जरी चुका झाल्या तर आम्हाला माफ करावं, पुढे सुद्धा आमच्या संग असंच राहावं, एवढंच बोलतो आणि थांबतो. जय सेवालाल, जय सेवालाल।
घरकुली, घरकुली मान।
हा, घरकुल केंद्र, घरकुल केंद्र।
130 मान।